नमस्कार, आज आपण या वनस्पतीजवळ आलेलो आहोत. तर ही जी वनस्पती आहे तर ही अडुळसा नावाची वनस्पती आहे. ही अडुळसा नावाची वनस्पती, हिचे पानं, फुलं आणि मुळं हे औषधी गुणधर्माने भरपूर आहे. ज्यांना खोकला असतो, दम्याचा त्रास असतो किंवा छातीमध्ये कफ झालेला असतो, अशा व्यक्तीने जर ह्या अडुळसाच्या पानांचा आणि फुलांचा रस एकत्रित काढला आणि तो जर सकाळ संध्याकाळ घेतला तर नक्कीच काय होतं, त्यांचा कफ पातळ होण्यास मदत होते आणि त्यांचा कफ शरीराच्या बाहेर निघून जातो. मग डोकेदुखी असेल, तुमचा कफ असेल, खोकला असेल. ही अडुळसा नावाची जी वनस्पती आहे, आयुर्वेदामध्ये याला शीतवीर्य असं म्हटलेलं आहे आणि याची जी चव असते ही लघु, तिखट आणि कडू अशा स्वरूपाची असते. म्हणून भरपूर अशा औषधी गुणधर्माने ही वनस्पती निसर्गाने आपल्याला दिलेली आहे. तर त्यासाठी याचे सांगितलेले उपयोग करा, करून पहा. आवडल्यास AROGYA VARTA MARATHI या चॅनलला सबस्क्राईब करा.